त्यांचे कार्यकर्ते बोलतात का जगन एलकेच्या एका समाजामुळे भाऊ तुम्ही निवडून येत नाही. अरे आम्ही निवडून देऊ शकत नाही, परंतु निवडून येण्यावाल्याला पाळू शकतो. ट्रायबलचा नाव फंडिंग एका लाडक्या बहिणीसाठी विकल्या जातो. लाडक्या बहिणीला माननीय मुनगंटीवार साहेब देणार नाही आणि माझ्या हातात देणार नाही. एक प्रश्न त्यांनी जो पेसाचा जो प्रश्न आहे तो माझ्या मुंबईवरून व्हॉट्सअपवर पाठवला म्हणून मी इथे पाय टाकलो नाही, तर अन्यथा मी पाय टाकलो नसतो. लक्षात घ्या, मी अन्यथा पाय टाकलो नसतो. अनेक माझे प्रश्न बाकी आहे. या ट्रायबल डिपार्टमेंटला मला एकदा घेरायचं आहे. ट्रायबल डिपार्टमेंट हे माझ्या बापाचं आहे. इथल्या महाराष्ट्र सरकार आदिवासीचं डिपार्टमेंट आहे आणि या ट्रायबल डिपार्टमेंटचे लोक, ट्रायबल डिपार्टमेंटचे अधिकारी संपूर्ण या माझ्या आदिवासीला भुलताप पाडून आणि ट्रायबलचा नाव फंडिंग एका लाडक्या बहिणीसाठी विकल्या जातो, लाडक्या बहिणीला टाकल्या जातो आणि आमच्या लाडक्या बहिणी हा गाव होतो. म्हणून तिथं लाडकी बहिणी म्हणत असताना कोणीच हात वर केले नाही. नंतर अलकाता यात्रा वर के हात कर म्हणून म्हटल्यानंतर बाया हात वर केल्या. एवढी लाजिरवाणी योजना आहे, म्हणून या लाजिरवाणी योजनेला मला बळी पडायचं नाही आहे आणि बळी पडू देणार नाही. माझ्या ट्रायबलच्या फंडामधून अनेक माझ्या समाजाचा विकास व्हायला पाहिजे, माझ्या समाजाला वापरायला पाहिजे, माझ्या युवकांना वापरायला पाहिजे, परंतु इथल्या राज्य सत्याच्या पक्षांनी किंवा पार्टीनी त्या गोष्टी होऊ देत नाही. माझ्या समाजाला प्रत्येक क्षेत्रामध्ये पायाखालती दाबण्याचा कार्य केला जातो. संविधानिक हक्काला हात लावत नाही. तुम्ही दुसरं बोला, संविधान बोल सोडून बोला, तुम्हाला सर्व भेटेल, परंतु दुसरं काही तुम्हाला भेटणार नाही. माझ्या संपूर्ण प्रश्नाला मी पुनश्च शपथ घेऊन सांगतो का माझ्या संपूर्ण प्रश्नाला मार्गी लावून देत असेल तर इथे किती तुम्ही दिखावे करा, किती सोंग करा, करोडो रुपये सारा, परंतु इथे या बल्लारशा विधानसभा क्षेत्रामध्ये मी चॅलेंज घेऊन सांगतो, ज्याला जगन एलकेची हा समाजाची साथ राहील तेव्हाच तो माणूस निवडून येईल, अन्यथा निवडून येणार नाही. म्हणून माझे चार प्रश्न माझ्या समाजाचे जे प्रामुख्याने आहे, या मुनगंटीवार साहेबांनी म्हटलं उद्या नाही परवा आपण बसू, तुम्ही बसा का उठा, मला त्याच्याशी देणं घेणं नाही. 1.5 महिनाच्या नंतर माझ्या हातात आहे का काय करायचं माझ्या समाजात. सुधीर भाऊचे विचार, सुधीर भाऊ मुनगंटीवारचे विचार मला थोडे पटले म्हणून जवळ गेलो, पुन्हा तिथं मीठ टाकण्याचा प्रयत्न इथल्या ज्या काही कार्यकर्त्याकडून होत असेल तर बाबा तुम्ही लोक बोलतात, त्यांचे कार्यकर्ते बोलतात का जगन एलकेच्या एका समाजामुळे भाऊ तुम्ही निवडून येत नाही. अरे आम्ही निवडून देऊ शकत नाही, परंतु निवडून येण्यावाल्याला पाळू शकतो आणि न निवडून येण्यावाल्याला
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
एवढी ताकद या jagan.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.